पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने राज्य बँकेकडून 252 कोटी कर्ज व त्यावरील 177 कोटी रुपये व्याज आहे. सदर कर्जापोटी कारखान्याकडून प्रति क्विंटल साखर पोत्यातून 800 रुपये भरले जातील असे आश्वासन दिलं होतं, परंतु श्री विठ्ठल साखर कारखान्याने तसं केलं नाही. श्री विठ्ठल साखर कारखान्याने राज्य बँकेच्या कर्जापोटी फक्त 30 ते 80 कोटी रुपये भरणे आवश्यक असताना एवढी रक्कम न भरल्याने राज्य बँकेने श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन अभिजित पाटीलसह त्यांच्या 20 संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी बँकेचे श्री कैलास घनवट यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. या प्रकरणामुळे सोलापूर जिल्हा व पंढरपूर तालुक्यामध्ये राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. श्री विठ्ठल साखर कारखान्याने राज्य बँकेकडून सन 2020मध्ये कर्ज घेतलं असलं तरी 2022 ते 23 पर्यंत जास्तीत जास्त म्हणजे 30 ते 80 कोटी कर्ज परतफेड होणं गरजेचं होतं. चेअरमन अभिजित पाटील यांनी श्री विठ्ठल साखर कारखान्याची निवडणूक लढवून कारखाना आपल्या ताब्यात घेतला. त्यावेळी सर्व संचालक सभासदांना कारखाना चांगला चालवून नफ्यामध्ये आणू असं आश्वासन दिलं होतं, परंतु राज्य बँकेचे 252 कोटी कर्ज आणि 177 कोटी व्याज हे माहे 31 डिसेंबर 2023 अखेर असल्याने चेअरमन अभिजित पाटील यांनी मुद्दल व व्याजापोटी रक्कम न भरल्यामुळे मोठे अडचणीत सापडले. याबाबत विठ्ठल परिवाराचे नेते आणि औदुंबर अण्णांचे नातू ॲडव्होकेट अमरजित पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पाहुयात काय म्हणाले ते.
काय सांगाल याच्यावर?
मला ही माहिती कालच मिळाली की विठ्ठल सहकारीचे चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाला राज्य सहकारी बँकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये 11 जानेवारी हा तक्रारी अर्जाचा उल्लेख दिसतोय आणि 12 तारखेची ती पोच आहे, म्हणजे आज 13 तारीख, आज खरं तर 3 दिवस झाले या तक्रारीला. आता या प्रकरणात मला अजून माहिती नाही की पोलीस स्टेशननं या संदर्भात तक्रार दाखल करून घेतलेली आहे का नाही, परंतु त्या तक्रारीमध्ये जे मुद्दे लिहिलेले आहेत हे 2010पासूनचं जे प्रकरण आहे की राज्य सहकारी बँकेकडनं विठ्ठल सहकारीनं जी वेळोवेळी वेगवेगळ्या सीझनसाठी कर्ज घेतलेली आहेत ती म्हणजे अगदी भारत नाना भालकेंच्या काळापासूनचा आपण कालखंड पकडू शकतो, तर त्याची परतफेड केलेली नाही असा एक उल्लेख आहे. आणि दुसरी बाब याच्यातली काळजी करण्याची किंवा चिंताजनक बाब अशी आहे की आत्ताचं जे नवीन संचालक मंडळ आलेलं आहे त्या संचालक मंडळाचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख आहे की 2023 22-23 आणि 23-24 म्हणजे आत्ताचं जे चालू सीझन सुद्धा म्हणजे त्यांनी डिसेंबर मानलेला आहे. 2023च्या डिसेंबर अखेरपर्यंत त्यांनी थकबाकी दाखवलेली आहे आणि ती त्यांनी फेडलेली नाही. आणि त्याच्यामध्ये एक दोन तक्रार मी तक्रारीमध्ये डिटेल वाचल्यानंतर असं लक्षात येतं की वीज निर्मित असेल किंवा उत्पादित झालेली साखर असेल याच्या संदर्भामध्ये त्यांनी म्हणलेलं की राज्य सहकारी बँकेला जे पैसे देणं आवश्यक होतं या संचालक मंडळाने ते दिलेले नाहीत. आणि असाही उल्लेख आहे की पूर्वी सुद्धा नोटीस दिलेली आहे, म्हणजे जर आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा ते तक्रार वाचली असेल तर आपल्या लक्षात येईल की हा विषय गंभीर आहे. आणि मला वाटतं की अशा गंभीर विषयावरती खरं तर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळांनीच सगळ्यात पहिल्यांदा अधिकृतपणानं ही भूमिका मांडायला पाहिजे होती की नेमकं काय घडलंय. पण तसं आजपर्यंत तर आता मला आपल्या सर्व माध्यमातून मी सगळ्यांच्या संपर्कात असतो आणि न्यूज चॅनलच्या बातम्या मी कंटिन्यू पाहतोय, तर पंढरपुरातल्या कुठल्याही न्यूज चॅनलला त्यांनी त्या पद्धतीचा काही खुलासा दिलेला तर माझ्या तर पाहण्यात आलेला नाही अजून तर. खरं तर त्यांनी तो द्यायला पाहिजे होता, जेणेकरून काय होणार आहे या निमित्तानं विठ्ठल सहकारीचा जो सभासद आहे त्याच्यामध्ये परत एकदा एक संभ्रमाचं वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि संशयाचं जे आभाळ दाटून येतंय ते परत एकदा मग पहिले पाडे 55 सुरू झाल्यात का काय असं, म्हणजे आपल्याकडे मराठीत म्हण आहे की नवा गडी नवं राज्य, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की इथं नवा गडी आलाय पण राज्य परत जुनंच चालू झालंय का काय असं म्हणावं वाटेल. म्हणून ह्या विषयाला फार गांभीर्य आणि याच्यावरती विद्यमान चेअरमन संचालक मंडळांनी लवकरात लवकर खुलासा करावा.
आणि मागच्या चुका आम्ही निस्तारतोय.
ज्या दिवशी सहकार कायद्यामध्ये आपण निवडून येतो एखाद्या संस्थेवरती, त्यावरती त्या दिवसापासून पूर्वीच्याच जे काय असतं ते विद्यमान लोकांची जबाबदारी ठरत असतं. आपण असं टाळू शकत नाही की ते पूर्वीच्यांचं आहे आणि आता त्याच्यावर आमची काही जबाबदारी नाही. बरं, असं जरी म्हणायला गेलं तर ती तक्रारीमध्ये सुस्पष्टरित्या लिहिलेलं आहे डिसेंबरच्या अखेरपर्यंत, म्हणजे 2023च्या डिसेंबर अखेरपर्यंत, मग याच्यामध्ये यांचं एक वर्ष आलेलंच आहे आता, आत्ताच्या विद्यमान संचालक मंडळाचं एक वर्ष आलेलं आहे. त्यामुळं पूर्वीचा 2010चा किंवा 21चा 22चा जो काही विषय असेल किंवा त्याच्यानंतर अगदी 23 पर्यंतचा विषय, तर कायदा ज्यांना ज्यांना कळतो त्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे की जे जे संचालक मंडळ विद्यमानरित्या तिथं आरूढ आहे, सत्तेवरती आरूढ आहे, ही पूर्वीची असेल आत्ताची असेल ही सगळी सामूहिक जबाबदारी त्यांच्यावरच आहे. त्यामुळे तसं जर कोण म्हणत असेल की आम्ही पूर्वीचं आहे आणि त्यांचं हे फेडतोय किंवा काही त्या बाबी निस्तारतोय, तर मग पूर्वीचं फेडतोय तर मग आतापर्यंत ते भरलं का गेलं नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय ना. आणि बरं, ते जर भरलं गेलं असतं तर मग आता हे डिसेंबर 2023चा जो उल्लेख आहे त्या तक्रारीमध्ये त्याचं काय करायचं नेमकं, ते पण पेंडिंग राहिले म्हणूनच गुन्हा दाखल करण्याची राज्य सरकारच्या राज्य शिखर बँकेच्या प्रतिनिधींनी मागणी केलेली असं त्या तक्रारीत दिसून येतं. त्या तक्रारी प्रत आता सार्वजनिक झालेली आहे, काही पंढरपुरातल्या वृत्तपत्रांनी आणि न्यूज पोर्टलनं सुद्धा त्या संदर्भात बातमी लागलेली आहे. तर त्या माध्यमातून मला जेवढी माहिती मिळेल तेवढीच मी तुमच्यासमोर सांगतोय, जेवढी माहिती मिळेल तेवढीच मी तुमच्यासमोर सांगतोय.
आता ह्याच्यावर
पर्याय काय? आता मला जेवढा कायदा कळतो त्याच्यामध्ये मला असं दिसतंय की ही जी तक्रार आहे ही दिवाणी स्वरूपाची नाही आहे, ही फौजदारी स्वरूपाची तक्रार आहे आणि त्याच्यामध्ये 420चं म्हणजे 420चं हे फसवणुकीचं कलम घातलेलं आहे. म्हणजे आत्ताच्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळावरती राज्य सहकारी बँकेच्या प्रतिनिधींनी 420चं कलम दाखल करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि 420च्या कलमाची जर आता समजा कदाचित उद्या परवा जर काही पोलिसांनी चौकशी करून याच्यामध्ये जर गुन्हा नोंदच केला तर विठ्ठलच्या सर्व संचालक मंडळाला, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाला मला असं वाटतं की बहुतेक यांना त्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन घ्यावा लागेल आणि मग त्याच्यानंतर ह्या ज्या काही पुढच्या प्रोसिजर आहेत, चर्चा आहेत की मग तुमचं निगोशिएशन राज्य सहकारी बँकेशी कसं होणार आहे, किती पैसे भरावे लागणार आहेत काय, हा विषय तिथं येणार आहे. पण आज घडीला तक्रार जी दाखल झालेली आहे, आता याच्यामध्ये आणखी एक बाब सांगू इच्छितो की तक्रार 11 तारखेची तारीख आहे, 12 तारखेची पोच आहे, आज 13 तारीख आहे आणि सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट पूर्वीच असं आलेलं आहे की any complaint there will be FIR. म्हणजे जरी कुणाची साधी जरी तक्रार आली तर त्याची FIR नोंदवून घेतली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचे पूर्वीचेच डायरेक्शन्स आहेत. आता पंढरपूर शहर तालुका जे काही पोलीस स्टेशन असेल त्यांना हे कायद्याचे पालन करणारी लोक असल्यामुळे त्यांना हे माहीत असणार आहे आणि त्यामुळं ते जे काही चौकशी करायची आणि खरं तर त्याच्यामध्ये आणखी असं आहे विदिन 24 तास म्हणजे विदिन 24 आवर्सच्या आत हे सगळी प्रोसिजर पोलिसांना करणं बंधनकारक असतं. पण त्यांनी आता ठीक आहे की काही अधिकारी तिथं उपस्थित असतील नसतील किंवा त्यांच्यापर्यंत ती वर्ग केला नसेल गुन्हा अजून कोणी तपास करायचा काय, पण या प्रकरणामध्ये जर पोलिसांनी पोच दिलेली आहे 12 तारखेला तर याच्यामध्ये त्यांना त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करून पुढील तपास करावा लागणार आहे असं दिसतंय. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस कारखान्याच्या वतीनं राज्य सहकारी बरोबर काही चर्चा होईल आणि त्यातून जर राज्य सहकारी बँकेने ही तक्रार मागं घेतली तर मात्र आपण तिथं म्हणू शकतो की ह्यातून काहीतरी मार्ग निघाला आहे.